या सगळ्या प्रकरणातलं गूढ जे आहे ते उलगडण्याचा प्रयत्न करताय. यानंतर आपण पुढची महत्त्वाची जी बातमी आहे ती बघणार आहोत. बातमी MPSC विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. परीक्षा रद्द तर झालेली आहेच, मात्र येत्या आठ दिवसात परीक्षा घेतली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मात्र तोपर्यंत MPSC परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलेलं आहे. पाहुयात या संदर्भातल्या Batmya. MPSC च्या पूर्वपरीक्षेची तारीख आज जाहीर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात घोषणा केलेली होती. येत्या आठ दिवसात MPSC ची पूर्वपरीक्षा घेण्यात येणार असल्याचं कळतंय. आतापर्यंत पाच वेळेला MPSC परीक्षेची तारीख लांबणीवर पडलेली होती, त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये मोठी नाराजी पसरलेली आहे.
मी आज स्वतः आपल्या मुख्य सचिवांना आणि एम पी एस सीच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की या तारखांबद्दल जो काही घोळ चाललेला आहे तो घोळ संपवा आणि ही तारीख आज मी आपल्याशी बोलतोय, आज अकरा तारीख आहे, उद्या ही तारीख जाहीर झालीच पाहिजे आणि ही तारीख येत्या आठ दिवसातलीच असली असली पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्या या परीक्षेला बसणाऱ्या सगळेजण आहेत त्यांना मनापासून सांगतोय, विनंती करतोय की उगाच कोणी भडकवते म्हणून भडकून जाऊ नका. आपण जो अभ्यास करत आहात तो अभ्यास करत राहा आणि मी तुम्हाला वचन देतो आहे की येत्या आठवड्याभरामध्ये ही परीक्षा होईल.
MPSC च्या परीक्षेची आज पुन्हा एकदा तारीख जाहीर होणार आहे. मात्र सतत तारीख बदलली जात असल्या कारणामुळे विद्यार्थ्यांमध्ये मात्र संतापाचं वातावरण आहे. नाशिकमधल्या परीक्षार्थ्यांशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी.
नाशिकचे सगळे विद्यार्थी तयारी करतायत, ते आपल्या बरोबर आहेत. मित्रा, काय सांगशील? मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की आज आम्ही नवीन वेळापत्रक जाहीर करू.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देण्यापेक्षा कृती करावी, कारण त्यांची आश्वासनं भरपूर ऐकतायत पण कृती नेहमी शून्य आहे. केंद्रातही तेच आहे आणि राज्यातही तेच आहे. आणि विशेष म्हणजे MPSC आयोग एक्झाम कंडक्ट करतं पण एक्झामचे रिझल्ट लवकर लागत नाही. हे काय मूर्खपणा आहे का? विद्यार्थी किती दिवस एक्झामची वाट बघतात? तुम्ही जसं शेड्यूल फॉलो करतात, टाइम टेबल एक्झामचं दिलं जातं, त्याप्रमाणे एक्झाम कंडक्ट करत करत चला आणि त्याचे रिझल्ट वेळेवर लावत चला.
नक्कीच विद्यार्थ्यांच्या संयमाचा बांध फुटतोय, कोरोनाचं कारण दिलेलं आहे सरकारनं.
सर, मी दोनच शब्द बोलू शकतो सरकारला. फक्त आम्ही तीन वाजेपर्यंत वाट पाहू, नंतर परत एकदा आंदोलन स्टार्ट करणार. बस एकच एवढं बोलायचं मला, बाकी काहीच बोलू शकत नाही. लास्ट तीन पर्यंत आम्ही वाट बघणार, नंतर परत मुलांनी आंदोलन स्टार्ट सुरू करणार आहे म्हणजे करणार.
भावना संतप्त आहे. मित्रा, काय सांगशील?
कलम तीनशे पंधरा नुसार M P S C आयोग आहे घटनात्मक स्वायत्त आहे, पण ते त्यांचे निर्णय स्वतः घेत नाही. ते राजकारणाच्या किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांच्या किंवा आपल्या जे सरकारच्या दबावाखाली निर्णय घेत आहेत आणि सारखे एक्झाम पुढे ढकलत आहे. त्यामुळे एक्झाम आता दिले, मुख्यमंत्र्यांचा शब्द दिला आम्हाला, तो आज तीन वाजेपर्यंत आम्ही त्याची वाट बघू, नंतर आम्ही पूर्ण आंदोलन छेडणार आहोत.
आंदोलन परत स्टार्ट होणार.
कालपासून तुमच्या सगळ्या परीक्षेचा अत्यंत महत्वाचा वेळ वाया गेलाय. काय काय भावना आहेत?
सर, खूप वाईट वाटतंय, कारण पाच वेळा एक्झाम पुढे पोस्टपोन होते. प्रत्येक वेळी मुलांना डिसिजन घेता येत नाही की नेमकं पुढे आयुष्याचं काय घडणार आहे. चार चार पाच पाच वर्ष झाले मुलं इथे अभ्यास करत आहेत, बरोबर. आणि प्लस गव्हर्नमेंटचं पण एक समजत नाही की नेमकी त्यांचं चाललं काय, त्यांना बेस्ट डिसिजन का घेता येत नाही. प्रत्येक वेळी पोस्टपोन करते, प्रत्येक वेळी पोस्टपोन करते. आता दोन दिवस आधी तुम्ही डिसिजन घेता, सेंटरची एक्झाम कंडक्ट होते, एन टी पी सी सारखी सेंट्रल गव्हर्नमेंटची रेल्वेची एक्झाम कंडक्ट होते, बरोबर. त्यानंतर आरोग्य विभागाची एक्झाम कंडक्ट होते, त्यामध्ये सुद्धा खूप मोठा गोंधळ घडला की एका बेंचवरती दोन दोन विद्यार्थी बसत आहे. म्हणजे गव्हर्नमेंटला योग्य डिसिजन का घेता येत नाहीये?
का घेता येत नाही? इतर सगळ्या परीक्षा सरकार घेत आहे, मग MPSC विरुद्धच रोष का?
हे बघा की सरकारला आहे कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांनी आपण हे आंदोलन छेडण्याचा एवढं काही कारण नाही, पण विद्यार्थी का रस्त्यावर येतात किंवा विद्यार्थी का हे आंदोलन करताय याच्या मागचं सरकारने विचार करावा. प्रत्येक वेळी म्हणजे पाच आता सहावी वेळ आहे ही, तर या इतक्या वेळेत विद्यार्थी यांची मानसिकता एकदम ढासळलेली आहे. प्रत्येक.
विद्यार्थ्यांची मानसिकता ढासळली आहे. सरकार गांभीर्याने घ्यावं, अजूनही सरकारवर विश्वास तसाच कायम दिसतोय.
हो सर, तर मग म्हणजे बघितलं पाच दिवस आता एक्झाम पोस्टपोन केलेले आहे आणि जे यू पी एस सीवाला त्यांची प्री झाली, मेन झाली, आता नवीन नोटिफिकेशन आलं तरी आमच्या आयोगाने अजून प्री घेतलेली नाही, वरून नोटी म्हणजे अजून घेतली नाही, परत रिझल्ट खूप लेट लावतात आणि पोरं पेपर आहे तरी रस्त्यावर उतरतात अभ्यास.
म्हणजे प्रश्न अनेक आहेत, समस्या या कायम आहेत, विद्यार्थ्यांच्या अपेक्षा अजूनही आहेत की सरकारकडे, सरकार कोण तर मायबाप सरकार, सरकारनं अजूनही निर्णय घ्यावा आणि सरकारनं अजूनही सहकार्य करावं. काय सांगशील?
मला एकच सांगायचं आहे, काल अ, त्यांनी साडेआठ वाजता का पावणे अ, नऊ वाजता लाईव्ह आले अ, आपले माननीय उद्धव साहेब साहेब अ, उद्धव ठाकरे साहेब. तर त्यांनी आश्वासन दिलं का एकवीस मार्चला एक्झाम होणार आहे, हे मी वचन देतो. पण त्यांनी वचन आता हे पाळायलाच पाहिजे शंभर टक्के, कारण विद्यार्थी जो आहे, विद्यार्थी खूप आहे, कारण बेरोजगार हा खूप वाढलेला आहे आणि विद्यार्थी शं नव्याण्णव टक्के हा विद्यार्थी मेलेला आहे सध्या. मी अ, साहेबांना सांगतो का नव्याण्णव टक्के विद्यार्थी आहे सगळे मेलेले आहे. कारण आता विद्यार्थ्यांनी काय ठरवलंय, आपण कोरोना चालू आहे ना, कोरोनाच्या काळात मरू, कारण का घरच्यांचं प्रेशर, घरचे विचारताय फोन करून की ब- बाबा एक्झाम तुझी, तुला हार्दिक शुभेच्छा, आणि अचानक जर आयोग नोटिफिकेशन पाठवतंय की तुमची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, तर माननीय उद्धव साहेब अ, ठाकरे साहेबांनी जे काल आश्वासन दिलं, व- वचन दिलं, त्यांनी ते पाळायला पाहिजे.
तीन वाजेपर्यंत जर का नवीन तारीख जाहीर केली नाही तर हेच विद्यार्थी अभ्यास सोडून पुन्हा एकदा रस्त्यावर येण्याची भाषा करताय, तयारी करताय. गांभीर्य सरकारनं नक्कीच समजून घ्यावं. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News eighteen Lokmat, Nashik.
एका ब्रेकची वेळ झालेली आहे. ब्रेकनंतर इतरही महत्त्वाच्या Batmya आपल्याला बघायच्या आहेत. बघत रहा News eighteen Lokmat.
घेऊन या ओकाया होम इन्व्हर्टर बॅटरी.